बातमी आहे ऑनलाईन टास्क फ्रॉड करण्यासाठी बँक अकाउंट बनवणारी आंतरराज्य टोळी यांना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा युनिट 4ने केलेल्या अटकेची, ज्यामध्ये ऑनलाईन फ्रॉडचे 17 गुन्हे उघडकीस झाले असून त्यात तब्बल 95 बनावट बँक अकाउंट उघडल्याचे समोर आले आहे. हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये एक महिला फिर्यादी यांनी तक्रार दिली होती की त्यांना एका अज्ञात मोबाईल क्रमांकावरून व्हॉट्सअप मेसेजद्वारे व टेलिग्रामवरून गुगल मॅपवर वेगवेगळ्या हॉटेलवर, रेस्टॉरंट यांना रिव्ह्यू रेटिंग देण्याचा जॉब असल्याचे सांगून वेगवेगळे टास्क देऊन कॉईन स्विच नावाच्या पोर्टलवर गुंतवणूक करण्यास सांगून टास्क पूर्ण करून मिळणारी रक्कम परत करण्याचे सांगून त्यांच्याकडून वेळोवेळी एकूण 71,82,520 रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. सदरचा गुन्हा हा गंभीर व तांत्रिक स्वरूपाचा असल्याने पिंपरी चिंचवड पोलिसांनी यातील आरोपींचा शोध घेतला. एकूण 14 आरोपी निष्पन्न करून त्यांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींमध्ये 3 स्तरीय पद्धतीने गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले असून यामध्ये पहिल्या स्तरावर यातील आरोपी हे गरीब गरजू व्यक्ती यांचा शोध घेऊन त्यांच्या नावे वेगवेगळे खासगी बँकेत अकाउंट तयार करत होते. दुसऱ्या स्तरावर आरोपी हे पहिल्या स्तरावर तयार केलेले बँक अकाउंट व इंटरनेट बँकिंग विकत घेत होते. तिसऱ्या स्तरावरील आरोपी हे ऑनलाईन टास्क देऊन त्याचा मोबदला देण्याचे पैशाचे आमिष दाखवून पीडितांची व्हॉट्सॲपवर टेलिग्रामद्वारे संपर्क साधून त्यांना आमिष दाखवून पहिल्या स्तरावरील अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करून घेत होते. त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या तयार झालेल्या पथकांनी आरोपींना मध्य प्रदेश राज्यातील इंदोर, रतलाम, भोपाळ, राजस्थान राज्यातील जयपूर, उदयपूर, गुजरात राज्यातील वडोदरा आणि बिहार राज्यातील पटना येथून अटक केले आहे. या संपूर्ण प्रकरणाची अधिक माहिती पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्त स्वप्ना गोरे यांनी माध्यमांना दिली आहे.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये आमचे पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर, आमचे सहपोलीस आयुक्त संजय शिंदे सर आणि आमचे ॲडिशनल CP Pardeshi sir यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 4चे आमचे सिनियर PI Shankar Awtade साहेब, सायबरचे श्रृंगारे साहेब यांच्या टीमने एक इंटरस्टेट सायबर फ्रॉड करणारी गँग जी आहे ती टास्क फ्रॉड करणारी गँगला अरेस्ट करून 17 गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. या सायबर क्राईममध्ये लोकांना किंवा सिव्हिलियन्स नागरिकांना मेसेजेसद्वारे, मेसेंजरवरती किंवा आपल्या व्हॉट्सअपवरती थोडक्या कमी पैशांमध्ये किंवा रिव्ह्यूज करण्यासाठी, हॉटेल रिव्ह्यू करण्यासाठी वगैरे असे बल्क मेसेजेस, ल्युरिंग मेसेजेस आपण ज्यांना म्हणतो, ते पाठवले जायचे. त्याला बळी पडून बऱ्याच नागरिकांनी यांना या लिंक ओपन करून ते टास्क करायचा प्रयत्न केला आणि नंतर त्यांची बऱ्याच मोठ्या अमाऊंटची फसवणूक झाली. पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये असे 134 आपल्याकडे अर्ज आलेले होते, त्यापैकी 17 गुन्हे आपण या टोळीकडनं करण्यात आलेले, डिटेक्ट करण्यात आलेले आहे. या टोळी जी आहे ती वेगवेगळ्या राज्यांमध्ये, जसं की राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली, महाराष्ट्र, वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन हे टास्क फ्रॉडचं काम करत होते. या टोळीने गेल्या 10 महिन्यामध्ये ऑलमोस्ट 95 म्यूल अकाउंट्स काढलेले आहेत आणि 3 करोडपेक्षा जास्त लोकांना ह्या डीफ्रॉडिंगमध्ये विक्टीम केलेलं आहे. तर ही सगळे आरोपी जे वेगवेगळे आहेत, असे एकूण 14 आरोपी याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहे. Thank you. हे सुशिक्षित आरोपी आहेत. काही लोक बँकमध्ये कामाला होते, काही लोक म्हणजे आपण शेअर ट्रेडिंगमध्ये वगैरे सुद्धा कामाला, सुशिक्षित टेक्निकल बॅकग्राऊंड असलेले, सायबरबद्दल माहिती असलेले आरोपी आहेत.
नागरिकांना काय आवाहन कराल मॅडम आता?
नागरिकांना मूलभूत हेच आव्हान आहे की जेव्हा असे मेसेजेस येतात तर हे सस्पिशियस मेसेजेस आहेत. हे मेसेजेस आपण बघताना इमिजिएटली काहीही व्हेरीफाय न करता आपण त्या लिंकवर जाता आणि एक थोड्याशा चिटपुंजी अमाऊंटसाठी आपण ते लाईक करण्याचे काम करता. जेव्हा असे मेसेजेस येतात तर कृपया आपण ते नंबर ब्लॉक करावेत किंवा तो नंबर आपण सायबर महासायबरला रिपोर्ट करावा किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट करावेत. तसेच जेव्हा कोणीसुद्धा आपल्याला OTP मागतं किंवा आपण आपले बँक डिटेल्स मागतात किंवा आपले आधार कार्ड डिटेल्स मागतात, आपले अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे हे आपण अजिबात सुद्धा देऊ नये. तिसरी गोष्ट की छोटे कुठल्या हॉटेल्सचे रिव्ह्यू लाईक करण्यासाठी वगैरे कोणी पैसे देऊन असे रिव्ह्यूज लाईक करत असतील तर कृपया आपण त्या ह्याला बळी पडू नये. तुमची व्हर्च्युअली काही अकाउंटमध्ये अमाऊंट आहे आणि ती मिळवण्यासाठी आपल्याला काही पैसे भरावे लागत आहेत, असे जेव्हा आपल्याला मेसेजेस येतात तर कृपया आपण त्यांना बळी पडू नये. हा गुन्हेगार हे 3 लेयर्समध्ये मोस्टली काम करत होते. जी पहिली लेअर होती ते अकाउंट काढण्याचं काम करत होती. ते अकाउंट काढून त्याचे सगळे डिटेल्स दुसरी जी टीम आहे सेकंड लेअर यांना दिलं जायचे. ही सेकंड लेअर जी होती, ही जी टीम आहे ही हे वेगवेगळ्या याच्यामध्ये जाऊन त्यांना मेसेजेस पाठवणे आणि मेसेजेस पाठवून त्यांना विक्टीम बनवणे किंवा त्यांना त्याच्यामध्ये एंगेज करण्याचं काम करत होते. आणि थर्ड जी लेअर आहे ती हा जो सगळा पैसा त्यांच्याकडनं आलेला आहे त्याचे विड्रॉल जे आपण म्हणतो वेगवेगळ्या ठिकाणी, हे विड्रॉलचं काम हे थर्ड लेअर करत होते. या तिन्ही लेअरमधले सगळे आरोपी आपले युनिट 4 टीमनी अरेस्ट केलेले आहेत.